नमस्कार भावानो, कराड दक्षिण केसरी मैदान गट क्रमांक एक ते नऊ चा निकाल पाहूया आपण. कोणकोणत्या गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. गट क्रमांक एक चा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आबा ड्रायव्हर यांनी गाडी चालवली होती. ती विंगकरांचा बिरजा भाई आणि त्याच्याच सोबत आदत किंग सासपडेकरांचा सर्जा पळाला. गाडी सेमीला पात्र झाली भावानो. गट क्रमांक दोन चा निकाल, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी निखिल ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. विठ्ठलवाडीकरांची गाडी होती आणि गाडी सेमीला पात्र झाली. बैलांची नावं आपल्याला माहित नसल्यामुळे त्यांची नावं आपण आत्ताही घेऊ शकत नाही. त्याचबरोबर गट क्रमांक तीनचा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बाजीनाना ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. बत्तीस शिराळा यांचा शाहीर पळाला आणि त्याच्याबरोबर काळे करांचा आदत किंग शंभू पळाला. गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक चारचा निकाल, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंकर आणि इंग्रजची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक पाचचा निकाल, तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी स्वामी आणि शंकर ची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सहाचा निकाल, तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी चिरसवडीकरांचा रुबाब पळाला आणि त्याच्याबरोबर आदत किंग चेडा पळाला. भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक सातचा निकाल, तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आंबवडेकरांची वायर आणि त्याच्यासोबत आदत किंग सुंदर पळाला. तात्या ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक आठचा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी येरवळेकर यांचा आदत किंग राजा पळाला आणि त्याच्यासोबत कोळशेकरांचा सुंदर पळाला. भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक नऊ चा निकाल, तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी चिकुर्डेकरांचा माऊली पळाला आणि त्याच्या सोबत चिकुर्डेकरांचा कन्हैया पळाला. सौरभ ड्रायव्हरने गाडी सेमीसाठी पात्र केली. भावानो, आत्ता मैदान चालू आहे, यानंतरच निकाल आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येत आहोत. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.